नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, भरपूर दिवसापासून तुमचे कॉल होते, कमेंट्स होते, सोनू बोला देखील होते, मला देखील होते की सोनूभाऊ तुमची गाडी केव्हा स्टार्ट होणार आहे. मित्रांनो, ह्या वर्षी सोनूभाऊ चव्हाण यांच्या लहान भावाचं लग्न असल्याकारणाने एवढ्या 2 महिने मित्रांनो सोनूभाऊ चव्हाण यांची गाडी आली नव्हती. पण आता परत पुण्याने सोनूभाऊ चव्हाण यांची काठेवाडी शेळींची गाडीला सुरुवात झालेली आहे. त्यांचा माल आणणं सुरुवात झालेली आहे आणि जी सुरुवात केलेली मित्रांनो ती तुम्हाला एक नंबर क्वालिटीसोबत बघायला भेटणार आहे. जे सोनूभाऊ बोलले होते की आपण जून महिन्यामध्ये आपण परत मैदानात उतरणार आहोत आणि जे मैदानात उतरले एक नंबर क्वालिटी घेऊन ते मैदानामध्ये उतरलेले आहेत. मित्रांनो, गाडी येणार आहे त्यांची 12 जून 2025 रोजी. या सीझनची पहिली गाडी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, टोटल गाडीमध्ये 65 काठेवाडी शेळी असणार आहे. 65पैकी जवळपास 60 शेळी गाभणी व 5 शेळ्या तुम्हाला वेलेल्या म्हणजे जनलेल्या शेळ्या 5 बघायला भेटणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 11 काठेवाडी फडकर पाठी देखील घ्यायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ चव्हाण यांचावाला, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांना विचारा की किती शेळ्या घेतल्यास काय किंमत लागेल, वरच्या शेळींना काय किंमत लागेल किंवा खालच्या शेळींना काय किंमत लागेल. टोटल सविस्तर माहिती मित्रांनो तुम्हाला सांगितली जाईल. मोबाईल नंबर दिलेला आहे तर लगेच संपर्क साधा. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून गाडी त्यांची बंद होती लग्न असल्याकारणाने, म्हणून भरपूर गॅप पडला. पण त्यांना देखील भरपूर कस्टमरांचे फोन होते, भरपूर कॉल्स होते, भरपूर कमेंट्स होते की सोनूभाऊ चव्हाण यांची गाडी येत नाही आहे. तर भरपूर जणांना माहिती जर देखील होती, जे आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहता त्यांना माहिती होती की सोनूभाऊ चव्हाण यांची गाडी का बरं बंद आहे असं, पण कधी चालू करता यासाठी देखील भरपूर फोन त्यांना आलेले होते. तर मित्रांनो, त्यांनी लवकरात लवकर सुरुवात केलेली आहे आणि ही गाडी त्यांची आता एक नंबर क्वालिटीसोबत त्यांची गाडी चाळीसगावला येणार आहे. मग जर कोणालाही काठेवाडी शेळी टॉप क्वालिटी घ्यायची असेल तर सोनूभाऊ चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. जबरदस्त एक नंबर क्वालिटी, छोटी शिंगडी, चेहरापट्टी, त्याचबरोबर चमकसोबत तुम्हाला भावनगर जंगलची काठेवाडी शेळी ही घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, गाडी गुरुवारी येणार आहे 12 जून 2025 रोजी चाळीसगावमध्ये. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. तुम्ही जिथं राहतात त्या लोकेशनवरनं सर्च करा, तुम्ही काशी बघा शेळींच्या एकदम मांडीवरच्या तोलावरच्या मोजून दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या तुम्हाला एकदम टेरिफिट फिटेफिट तुम्हाला काठेवाडी शेळ्या या क्वालिटीच्या बघायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. टोटल 65 शेळी आहे, 60 आणि 5, त्यामध्ये 60 शेळी गाभणी, 5 शेळ्या वेलेल्या आणि 11 फडकर पाठी आहेत. पाठींचा देखील व्हिडिओ तुम्हाला शेवटी बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. जर कोणाला फडकर पाठी घ्यायची असतील तर त्यांनी देखील आत्ताच लगेच संपर्क साधा. क्वालिटी बघू शकता तुम्ही, सोनूभाऊ चव्हाण यांची गाडीची क्वालिटी तुम्हाला नेहमीच एक नंबर बघायला भेटलेली आहे. आणि यावेळेस देखील जो गॅप होता तो गॅप भरून काढण्यासाठी कस्टमरांमध्ये आपली गाडी चालू झालेली याच्यासाठी जे त्यांनी एक नंबर क्वालिटी आणायला सुरुवात केलेली आहे ती एक नंबर क्वालिटी त्यांनी आणत आहेत. तर म्हणून जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. काठेवाडमधील भावनगर जंगलची तुम्हाला काठेवाडी शेळी ही घ्यायला भेटणार आहे. तुम्ही क्वालिटी बघा, शिंगडी बघा शेळींची मित्रांनो, एक नंबर शिंगडी पट्टी, एक नंबर चेहरा पट्टी, शिंगडी पगडी तुम्हाला एक नंबर बघायला भेटणार आहे. हे बघा शेळींची क्वालिटी बघा, तुम्ही बघू शकतात. एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. टोटल 65 शेळ्या, 65पैकी 60 गाभणी आणि 5 जनलेल्या, 11 फडकर पाठी तुम्हाला टोटली संपूर्ण शेळ्या बघायला भेटणार आहेत. सोनूभाऊ चव्हाण यांचे जे वडील आहेत, जसंही खरेदीला गेले तर ज्या पण शेळ्या खरेदी झाल्या संपूर्ण शेळींचे व्हिडिओ काढून आपल्याला पाठवत असतात की जेणेकरून आपले जे ग्राहक आहेत, जे दर्शक आहेत, त्यांना आपल्या एक एक शेळ्या बघायला भेटल्या पाहिजेत, आपली एक एक क्वालिटी त्यांना बघायला भेटली पाहिजे. या उद्देशाने एक एक व्हिडिओ एकदम अगदी भारी पद्धतीने ते शूट करत असतात आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ हे येत असतात क्वालिटी सहित. बघा तुम्ही क्वालिटी, जास्त झांबरापणा नाही आहे, जास्त पक्कड शिंगडी नाही आहे आणि जास्त वयस्कर देखील शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार नाही आहेत. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. जास्त करून मित्रांनो दुसऱ्या वेताच्या भरपूर शेळ्या बघायला भेटतात तुम्हाला. त्याच्यानंतर तिसऱ्या वेताच्या आणि पहिल्या वेताच्या तुम्हाला तर फळकर पाठी देखील घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही टोटली शेळ्यांच्या कासी बघा, एकदम जबरदस्त फिटनेसमध्ये तुम्हाला काठी वगैरे ज्या कासी बघायला भेटणार आहेत शेळींच्या फिटनेसमध्ये तुम्ही बघू शकतात. जास्त वयस्कर शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार नाहीत. म्हणून जर तुम्हाला टॉप क्वालिटी, एक नंबर क्वालिटी शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. सोनूभाऊ चव्हाण, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. गाडी येणार आहे 12 जून 2025 रोजी चाळीसगावमध्ये. तर उशीर न करता लवकरात लवकर खरेदीला सुरुवात करा. सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता तिकडच्या लोकांचे शेळीपालन, तिकडच्या लोकांचे फार्म तुम्हाला बघायला भेटतील. एकदम साध्या पद्धतीने वाडे केलेले आहेत. कुठल्याही पद्धतीत बंदिस्त शेळीपालन नसतं. अशा पद्धतीत शेळीपालन, त्यांची घरं वगैरे तुम्हाला सगळ्या बघायला भेटतील मित्रांनो. बघा आपल्याला घरी बसल्या बसल्या जे गुजरातचं शेळीपालन हे बघायला भेटत आहेत. याच पद्धतीने मित्रांनो तुम्ही देखील शेळीपालन करू शकतात. बरेच लोक या शेळ्या घेऊन जातात, बंदिस्त करत असतात. मित्रांनो शेळ्या डायरेक्ट बंदिस्त करू नका, थोडं पहिले अर्ध बंदिस्त करा, पहिले थोडं फिरायला सोडा. शेळीचा कोठा मोठा असतो, आपल्या गावरानी शेळीपेक्षा तुलनेने डबलला शेळी असते, खायला देखील डबलला लागत असतं. म्हणून तिला डायरेक्ट बंदिस्त करू नका, पहिले थोडं फिरवा, बंदिस्त करा हळूहळू. आणि पाठी वगैरे घेतल्या तर पाठी लवकरात लवकर तुम्हाला बंदिस्त करता येतील. आता तुम्ही बघू शकता या शेळ्या एकदम जंगलामध्ये रानटी शेळ्या म्हटल्या जातात. काटक शक्ती, रोगप्रतिकारक शक्ती तुम्हाला एक नंबर बघायला भेटणार आहे. शेळींची जबरदस्त ताकद असते शेळीमध्ये, वजनाला देखील जबरदस्त असतात शेळ्या. 55-60 किलोच्या शेळ्या भरतात. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त मोठं माप असतं. हे बघा कुठं चालले क्वालिटी, कुठं चालले माप, लांब्या लचक्या उंच पूर्ण शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या या बघायला भेटतील, घ्यायला भेटतील. म्हणून लवकरात लवकर खरेदी करा. मोबाईल नंबर दिलेला आहे. 2 दिवसामध्ये गाडी येणार आहे. 2 दिवसामध्ये तुम्ही सगळं तुमचं मॅनेजमेंट करू शकतात. पैशाचं मॅनेजमेंट असेल, गाडी घोडीचं मॅनेजमेंट असेल, संपूर्ण मॅनेजमेंट तुम्ही करू शकतात. बघा शेळींची क्वालिटी, बघा शेळींची चाल, एक नंबर.
तुम्ही बघू शकता, एकदम जंगलामध्ये, डोंगर भागामध्ये चरणाऱ्या शेळ्या आहेत. हे बघा, बघा शेळ्यांची चाल एक नंबर. त्याच्यानंतर ह्या बघा परत शेळ्या. तर काही शेळ्या कच्च्या, काही शेळ्या तोलावरच्या, अशा टोटल तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. ज्या तोलावरच्या शेळ्या आहेत त्यांची जी किंमत आहे या कच्च्या शेळीपेक्षा जास्त असणार आहे आणि ज्या कच्च्या शेळ्या त्यांची जी किंमत आहे तोलावरच्या शेळीच्या तुलनेत थोडी कमी असणार आहे. म्हणून तुमच्या मर्जीवर आहे, तुम्हाला तुमचा जसा दाम असेल, तुमची जशी पैशांची हे असेल, तुम्ही तशा शेळ्या खरेदी करू शकता. तुम्हाला जशा शेळ्या खरेदी करायच्या असतील, तुमच्या बजेट जसं असेल, तुम्ही त्या पद्धतीत शेळ्या वगैरे खरेदी करू शकतात. टोटल 60-65 शेळी असणार आहे, सगळी क्वालिटीचीच असणार आहे. हलकी भारी सगळी शेळी तुम्हाला बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही. ह्या बघा मित्रांनो, 2 दिवसाचा प्रवास असतो शेळीचा. एक दिवस लोकलचा, एक दिवस पूर्ण यायचा आहे सरमध्ये. त्याच्यामध्ये शेळ्या भुक्या असतात म्हणून तुम्हाला मी घरी बोलवतो. घरी तुम्हाला भुक्या शेळ्या बघायला भेटतात. बाजारामध्ये मित्रांनो शेळ्या ह्या थोड्या चरून फुगून गेलेल्या असतात म्हणून जबरदस्त क्वालिटी करत असते. पण तुम्हाला इथं शेळ्या ज्या घरी येतात त्या शेळ्या तुम्हाला जे ओरिजिनल आहे तेच घ्यायला भेटेल. गाड्यामधनं शेळ्या उतरतात. आता बघा पाठी, बघा पाठींची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटी पाठी आहे. टोटल 11 पाठी आहेत या देखील. जर तुम्हाला घ्यायचे असतील 11च्या 11 पाठी तुम्ही घेऊ शकता. हे बघा पाटींची क्वालिटी छान आहे. तुम्ही 11 पाटींचा किमती वगैरे त्यांना फोनवरती विचारून तुम्ही तसंच दाम का असणार आहे, किंमत वगैरे तुम्ही सौदा ठरवू शकता, सौदा वगैरे करू शकता तुम्ही 11 पाटींचा. तुम्हाला 11 पाटी घ्यायच्या असतील तर. आणि जर तुम्हाला बोकड वगैरे लागत असेल तर लवकरात लवकर पहिले पाठी बुक करा. पाठीसोबत अजून ते गुजरातमध्ये 2 दिवसात गाडी येणार आहे, तर तुम्हाला पाठीसोबत बोकड देखील घ्यायला भेटून जाईल. तर म्हणून लवकरात लवकर तुम्ही ते देखील पाठीचा सौदा करून बोकड वगैरे देखील तुमच्यासाठी तिकडनं आणू शकतात ते. हे बघा टोटल शेळ्या तुम्हाला बोललो, काही तोलावरच्या काही कच्च्या, अशा संपूर्ण शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा शेळींची क्वालिटी. तर मित्रांनो गाडी येणार आहे 12 जून 2025 रोजी. 2 दिवसात गाडी गुरुवारी येणार आहे. लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. सोनू चव्हाण, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. गाडी येणार गुरुवारी 12 जून 2025 रोजी चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकर संपर्क साधा.